सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी खुशखबर आहे. नुकतीच 17,000ची भरती संपून लगेच राज्यामध्ये 7,500ची आणि मुंबईमध्ये 1200 पदांची भरती होत आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जे या भरतीपासून जे वंचित व्हावं लागलं ज्यांना, तर त्यांनी एक लक्षात घ्यायचं महत्त्वाचं आहे की नाराज व्हायचं काम नाही. लगेच आपण काय करायचं, तात्काळ ग्राउंड आणि लेखी पेपरच्या तयारीला लागणं महत्त्वाचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट आपण लक्षात घ्यायची. तर आता तुम्हाला नेमकं समजलं की डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती होत आहे, म्हणजे याचा अर्थ काय, तर डिसेंबरमध्ये पोलीस भरतीचे फॉर्म भरणं चालू होईल. जवळपास एक महिना फॉर्म भरणं चालतील. म्हणजे त्याच्यामध्ये जर तर डिसेंबर आणि जानेवारी यामध्ये काय होणार, फॉर्म भरले जाणार. लगेच असं समजून घ्यायचं की फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमची भरती चालू होणार, यात काही संशय नाही. तर त्यामुळं आतापासून तुम्हाला कालावधी किती मिळतो हे महत्त्वाचं आहे. जर सप्टेंबर महिन्यापासून पाहिलं तर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी जवळपास तुम्हाला 5 महिने मिळतात. तर त्यामुळे कोणतेही या ठिकाणी निष्काळजीपणा न करता आपण अभ्यासाला लागणं महत्त्वाचं आहे आणि ग्राउंडच्या तयारीला लागणं महत्त्वाचं आहे, हे आपल्या लक्षात आलं असेल. तर राज्यामध्ये 7500 जागा आणि मुंबईमध्ये 1200 पदे, तर जवळपास या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की 9000 जागा भरल्या जातील अशी अपेक्षा आहे. तर त्यानंतर आपण काय करायचंय, सप्टेंबर महिना जवळ आलेला आहे. आजपासून विचार जर केला तर 10 दिवस सप्टेंबर महिन्याला सुरुवात होण्यासाठी बाकी आहे. तर आतापासून जर आपण ग्राउंडच्या तयारीला लागलं तर पावसाचे सुद्धा दिवस चालू आहे. तर सप्टेंबरमध्ये पाऊस संपेल तरी पण आपण काय करायचं, रनिंग चालू ठेवणं महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला हिवाळ्याचे सुद्धा 4 महिने ग्राउंडच्या तयारीला चांगल्या पद्धतीने मिळतात आणि हिवाळ्यामध्ये दम लागत नसतो, थकवा येत नसतो, हे आपण लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. तर ग्राउंडची तयारी करत असताना एक नंबर तुमचा स्टॅमिना वाढणं महत्त्वाचं आहे. तर त्याच्यासाठी कमीत कमी 5 किलोमीटरची तयारी करणं महत्त्वाची आहे आणि त्याच्यामध्ये तुमच्या स्टेपिंग सुधारणं महत्त्वाचे आहे. 2 नंबर लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की जर तुम्हाला स्टॅमिना 5 किलोमीटर याच्यासाठी रनिंग करणं आहे की तुम्हाला थकवा आला नाही पाहिजे. तर थकवा जर येऊ द्यायचा नसेल आणि 1600 मीटरमध्ये तुमचा स्टॅमिना पुरवायचा असेल तर तुम्हाला 5 किलोमीटरची दररोज सकाळी तयारी करावं लागणार आहे. आणि त्यानंतर बुधवार आणि शनिवार तर अशा 2 दिवस 1600 मीटरचा टायमिंग काढायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला 100 मीटरचं सुद्धा टेक्निकल पद्धतीने तयारी करायची आहे.
त्यानंतर गोळाफेकची सुद्धा तयारी करायची आहे, कारण इव्हेंटचे मार्क जाता कामा नये तुम्हाला. त्यानंतर यानंतरचा एक व्हिडिओ तुमच्यासाठी ग्राउंडची तयारी कशी करायची त्यावर परिपूर्ण व्हिडिओ त्या ठिकाणी सांगण्यात जाईल आणि गाईड लाईन सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं जाईल. तर 2 नंबर, 1 नंबर स्टॅमिना, 2 नंबर तुम्हाला स्टेपिंग, स्टेपिंग कशा टाकायच्या ते सुद्धा हे समजणं महत्त्वाचं आहे की माझे पळत असताना 1600 मीटरमध्ये हातपाय हलतात का, ते हातपाय न हलण्यासाठी तुम्हाला सांगितलेलं आहे हप्त्यातून 2 वेळेस टायमिंग काढायचाच. आणि स्टेपिंग म्हणजे वेट तोलून त्या ठिकाणी पाय समोर कसे टाकायचे, हात सरळ रेषेमध्ये कसे हलवायचे, हे आपल्याला स्टेपिंगमध्ये जमलं पाहिजेत. तर आता ते ग्राउंड त्याच्यासाठी स्पेशल व्हिडिओ सांगणारच आहे, व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यानंतर टायमिंग सेटिंग, तुमचं टायमिंग सेटिंग म्हणजे टायमाच्या आत तुम्ही यायलाच पाहिजे, कारण 1600 मीटरसाठी 5:10च्या आत आउट ऑफ मार्क घ्यायचा असेल तर आउट ऑफ मार्क घेणं काहीच कठीण नाही. विद्यार्थी हे 4:40 पर्यंतही सुद्धा टाइम त्यांचा येऊ शकतो. 5:10च्या आत तर भरपूर तुम्हाला टाइम आहे. आणि जे समजा आर्मीची तयारी करतायत तर ते पोलीसची तयारी करतायत, जे पोलीसची तयारी करत असेल तर आर्मीची तयारी ऑटोमॅटिक त्या ठिकाणी होते. म्हणून ग्राउंडमध्ये 1 नंबर स्टॅमिना, 2 नंबर स्टेपिंग, 3 नंबर timing setting महत्वाची. त्यानंतर लेखी परीक्षेची तयारी जबरदस्त चालू करा. तर लेखी पेपरची तयारी चालू करत असताना रात्रंदिवस झपाटून अभ्यास करा, नाहीतर रात्री त्या ठिकाणी जागतोय दिवसा झोपतोय असा अभ्यास करता कामा नये. कमीत कमी दिवसाचे 10 तास आणि रात्रीचे 5-6 तास अभ्यास करायला हवा. तर त्यामुळे तुमचा स्टॅमिना सुद्धा किती बोर होत असेल पण वाचत राहायचंय, अभ्यास करत राहायचंय, गणित सोडवायचे, बुद्धिमापनची गणित सुद्धा सोडवायचे आहे, मराठी व्याकरण, जनरल नॉलेज आणि चालू घडामोडीचा यांचा चोखपणे टाइम टेबल ठरवून त्या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. तर तुमचा अभ्यासामध्ये स्टॅमिना जास्तीत जास्त जागायचा आहे, जास्तीत जास्त अभ्यास करायचा. त्याचप्रमाणे अभ्यास कसा करायचा हे सुद्धा टेक्निक तुम्हाला अवगत व्हायला पाहिजे. अभ्यासानं टेक्निक अवगत होतं आणि ते कसं होतं मी तुम्हाला याच्यावर सुद्धा लेखी परीक्षेची तयारी कशी करायची याच्या व्हिडिओ बनवत आहे. त्यानंतर तुमचा अभ्यास हा टायमिंग सेटिंगमध्ये झाला पाहिजे आणि त्याचबरोबर तुम्हाला पेपरही सुद्धा टायमाच्या आत सुटला पाहिजेत. त्याच्यासाठी त्याच्या स्टेप कशा असाव्यात, मग त्याच्या अगोदर सोपे प्रश्न आहेत ते अगोदर सोडवायचे, 2 प्रश्न ऑप्शनमध्ये कन्फ्यूज होणार प्रश्न त्याला 2 नंबर प्राधान्य द्यायचं, 3 नंबर की जे बिलकुल आपल्याला समजत नाही पण आपण काय करायचं ऑप्शन कसे सोडवायचं याचं टेक्निक आपल्याला अवगत असेल तर कमीत कमी हप्त्यातून 2 पेपर सोडवण्याची तुम्हाला सवय असावी. अभ्यास करायचा, पेपर सोडवायचा, तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्हाला तयारी करावी लागेल. आणि जसा समजा 1.5 महिना बाकी राहील तर तुम्हाला दररोज एक पेपर सोडवणं आवश्यक आहे, अभ्यास करायचा, पेपर सोडवायचा. तर विद्यार्थी मित्रांनो, आता मी स्वतः या ठिकाणी ग्राउंडची तयारी 1 सप्टेंबर पासून चालू करत आहे. तर त्यामुळे जर क्रिकेट खेळत असताना बॉल टाकत असताना आपण स्टंपच्या मागे येतो, त्यासाठी एक महिना आपल्याला मागे यायचं म्हणजे काय, मायनस सिस्टममधून त्या ठिकाणी सप्टेंबर महिन्यामध्ये निघायचं आहे. आणि जसा हिवाळा चालू होतो तर जसं स्टंपपर्यंत आपण स्पीडनं जातो, बॉल टाकतो, तर बिलकुल त्या ठिकाणी वेगानं बॉल जातो. त्या पद्धतीने हिवाळ्यामध्ये सुद्धा 4 महिने आपल्याला वेगानं तयारी करायची आहे. तर आता ग्राउंडची तयारी चालू करत आहे आणि त्या क्लास सध्या चालू आहे. आता क्लासमध्ये सुद्धा मी स्वतः त्या ठिकाणी शिकवत असल्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना गणित जमत नाही त्या विद्यार्थ्यांचा बेसिक ड्रिल फाउंडेशन घेऊन गणिताच्या बेड्या तोडल्या जातात. ज्याला बे एक बेचे पाढे पाठ नसणार, बेरीज वजाबाकी जमत नसेल तर ते लेखक पंढरीनाथ राणे यांच्या पुस्तकातले सर्वच्या सर्व प्रश्न सोडवतात. तर आता हा कालावधी असल्यामुळं तर आता आपल्याला माहीत झालेलं आहे. तर आता चैताली प्रकाशन लेखक पंढरीनाथ राणे यांच्या पुस्तकातले जवळपास महाराष्ट्रामध्ये हे पुस्तक चांगल्या पद्धतीने चाललंय. त्यामध्ये गणित सोडून दिलेलं नाही, तर त्यामुळे जसेच्या तसे उचलले, त्यामुळे इम्पॉर्टंट ते पुस्तक आहे, तर त्याकडे पण आपल्या लक्षात द्यावं लागेल. आणि महाले सरांचं पुस्तक आहे, त्याकडे लक्ष द्यावं लागेल. संपूर्ण अंकगणित के सागरचं त्याकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यावे लागेल. आणि बुद्धिमापन लेखक अनिल अकलंगी, त्याचप्रमाणे लेखक पंढरीनाथ राणे यांची जोड त्या पुस्तकाला असावी. म्हणजे या पुस्तकात विचारते नाही त्या पुस्तकात अवघड काही जास्त त्याच्यामध्ये नसते. आणि मराठी व्याकरण बाळासाहेब शिंदे आणि चैताली प्रकाशन हे दोन्ही सुद्धा यूज केले किंवा मोरा वळंबे, तर तुम्हाला जे सबळ पुस्तक वाटत असेल तर त्या पुस्तकाचा वापर करायचा आहे. त्यानंतर बेसिक स्वरूपाचे के सागरचे 2 पुस्तकं, संपूर्ण जनरल स्टडीज आणि सामान्य ज्ञान 5500 प्रश्न हे सुद्धा पुस्तक बेसिक लेवलला. आणि त्याचप्रमाणे मी जे काही नोट्स काढलेले आहे तर तेही सुद्धा त्या ठिकाणी PDF सुद्धा दिल्या जाते, तर त्याच्यामधून अभ्यास करायचा. म्हणजे बेसिक, मीडियम आणि हाय लेवल अशा 3 पद्धतीचा अभ्यास केला, प्रश्न कोणते विचारू तर आपल्याला 92, 94, 95, 96, 97 असे मार्क पडायला पाहिजेत. तर अशी आपण काळजी घेणं महत्त्वाची आहे. तर मी स्वतः काय करत असतो की त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना टार्गेट देत असतो. शिकवणं गणित, बुद्धिमापन, मराठी व्याकरणे क्लासमधून 2.5 ते 2.75 महिन्यामधून शिकवणं झालं पाहिजे. पुन्हा डबल रिव्हिजन देत असतो. त्याचप्रमाणे हप्त्यातून 2 पेपर ठेवले जाते. विद्यार्थ्याचा 10 दिवसामध्ये संपूर्ण विषयाला रिव्हिजन आली पाहिजेत. विद्यार्थ्यांना टार्गेट द्यायचं, हप्त्यातून 2 पेपर यायचे आणि 4 पेपरमध्ये एक ऑल ओव्हर सस्पेन्स पेपर यायचा. या पद्धतीनं तयारी केल्या जाते, त्यामुळे विद्यार्थी हे जास्तीत जास्त सक्सेसफुल ठरतात. तर विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याला या ठिकाणी तयारी कशी करायची हे समजलं असेल आज. तर मग आता भरती जवळ आलेली आहे, कालावधी जास्त नाही, तर आपण तयारीला लागा आणि बेस्ट ऑफ लक, तयारी सुरू करा. या ठिकाणी आज थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.